नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण भाजीला काही नसेल तर अशी वेगळी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे कुरडईची भाजी. त्यासाठी सुरुवातीला मी 2 वाट्या कुरडई घेतली आहे. आता ही एका पाण्याने स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. कुरडई फक्त धुवून घ्यायची आहे, पाण्यात भिजवायची नाही आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी कढईमध्ये साधारणतः 1 चमचा तेल मी घालून घेतलं आहे. त्या तेलामध्ये 1 चमचा मोहरी मी घालून घेतली आणि आता यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा मी घालून घेत आहे. कांदा घालून झाल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पाने मी यामध्ये घातली आणि आता हिरवी मिरचीची पेस्ट मी घालून घेते. 1 चमचा जिरे घालून घेतले आणि 1 चमचा हळद मी घालून घेतले. आता हे संपूर्ण मी मध्यम आचेवरती व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. कांदा अगदी कांदा मऊ होईल तोपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेतोय. आता 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी घालून घेतल्या आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्या होत्या, त्याही मी घालून घेतल्यात. आता हे व्यवस्थित फ्राय करून झालंय की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते मी आणि 3 वाट्या मी पाणी घालून घेतलंय. म्हणजे 2 वाटी कुरडई असेल तर 3 वाटी आपण पाणी घालून घेतोय. या पद्धतीने माप असावं. आता पाणीला छान उकळ आली की आपण जी काही कुरडई धुवून घेतली होती ती यामध्ये घालून घेतोय. तुम्ही बघू शकता. आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून छान प्रकारे आपण शिजू देणार आहोत. झाकण ठेवून आपण साधारणतः 10 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर 80% भाजी शिजली गेली आहे, थोडंसं पाणी राहिलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच तुम्ही घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट, दाण्याचा कूट मी घालून घेतला आहे 2 चमचे. आणि आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी घालून घेते आहे, तुम्ही बघू शकता. अगदी व्यवस्थित अशी कोथिंबीर घालून आता हे मिक्स करून मी पुन्हा साधारणतः 5 मिनिटांमध्ये शिजवून घेणार आहे. झाकण ठेवून पुन्हा 5 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याच्यातलं संपूर्ण पाणी आटेल इतका आपण शिजवून घेणार आहोत व्यवस्थित. हे बघू शकता आपली भाजी तयार झाली आहे. ही कधी जर भाजीला नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट करा कशी झाली याबद्दल, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा आपण एक नवीन रेसिपीसोबत भेटूयाच. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आरोग्याला जपा. आणि ही जी भाजी जी आहे कुरडईची ती तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खायला सर्व करू शकता. कधी जर भाजीला नसेल तर तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा. आणि पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.